उभ्या बाजारा फजिती, उभ्या बाजारा फजिती.
महाराज, उभ्या बाजारी फजिती. तिची एवढी फजिती झाली, 10-12 माणसं जमा झाले, बायका जमा झाल्या. अरे असं कसं झालं म्हणे, एकीकडे नाक एकीकडे नथ. हा? तिची परेशानी परेशानी झाली. घरी आली, रडायला लागली. ते नवरा म्हणला, मी तुला आधीच म्हणलं होतं उगा गच्चूप बस घरी, तू ऐकलं नाहीस म्हणते. मला या दृष्टांतातून काय सांगायचंय, मला फार विस्तार करायचा नाही. अहो मला सांगा, नाकाचा पत्ता नसताना नथीचा प्रपंच जसा व्यर्थ आहे, तसा अंतःकरणामध्ये जर जिव्हाळा नसेल, प्रेम नसेल, तर हा सगळा पसारा व्यर्थ आहे. विठाला विठाला. म्हणून तुकोबारायांनी चकार वापरला. तोची काय वापरला? चकार वापरला. अहो ज्याच्या अंतःकरणामध्ये प्रेम आहे तोची, आहे की नाही? अहो नाहीतर सगळे दैववान झाले असते ना तुमच्या माझ्यासारखे. <laughs> म्हणून तर तोची चकार वापरला. अहो किती मला वाढवता येईल, प्रेमावीण भजन, नाकावीण मोती, अर्थावीण पोथी. आता तुकोबारायांनी अजून एक दृष्टांत दिलाय गाथ्यामध्ये. एका गावामध्ये एक बाई होती आणि ती बाई गेली, वारली. तर वारल्यानंतर ती जी बाई होती ना गेलेली, तिला भाऊ नव्हता. तिला कोण नव्हता? भाऊ नव्हता. तिला नवरा नव्हता, तिला आई नव्हती, तिला वडील नव्हते, तिला काका नव्हता, तिला मावशी नव्हती. थोडक्यात सांगायचं म्हणजे तिला कोणीच नव्हतं. उदाहरण. आणि ती बाजारी काय झाली, ती म्हातारी गेली. ते गावकरी म्हणले, अरे मड्याची शोभा रडल्याशिवाय काय म्हणले. मग गावकरी काय म्हणले, मला माफ करा बरं काय, हे तुकोबारायांनी सांगितले. <laughs> ते गावकरी काय म्हणले, मड्याची शोभा रडल्याशिवाय काय म्हणले. मग रडायला कोणतरी पाहिजे की म्हणले. मग गावकऱ्याने काय केलं, 100-100 रुपये जमा केले. गावकऱ्याने काय केलं, 100-100 रुपये जमा केले. भरपूर पट्टी जमली आणि 2 रोजकरी लावले. कुठं, एक पायाखाली आणि एक वरती. आणि सांगितलं काही नाही म्हणे, 9 ते 11 रडा म्हणले.
कळायले का? म्हणजे इथले नाही, सकाळचे सांगायला मी, नाही तर तुम्हाला वेगळं काय वाटून नाही. मग त्यांनी काय केलं, पतंजलीचा बाम आणला, पतंजलीचा पॉवरफुल, आणि ते बाम असा हळूच घ्यायचा, डोळ्याला लावायचा, माय लई नादर होती म्हणायची.
मोल घातला रडाया नाही आसू आणि माया, नाही आसू आणि माया, नाही आसू आणि माया. मोल घातला रडाया नाही आसू आणि माया, नाही आसू आणि माया, नाही आसू आणि मोल घातला रडाया नाही आसू आणि माया, नाही आसू आणि माया, नाही आसू आणि.
मोले घातले रडाया नाही आसू आणि. आता त्या दोघांचं जे रडणं चाललंय त्याच्यामध्ये काही प्रेम आहे का हो? त्याच्यामध्ये काही माया आहे का हो? त्यांना माहित आहे की 2 तास रडल्यावर 500 रुपये काय आहे, घट्ट आहे, कंबर बांधली तर जास्त आहे, एवढाच काय ते फरक, बरोबर आहे का? नाही आसू आणि असंच चाललंय का वेगळं आहे? मी इथलं सांग ना, आमच्या तिकडचं सांगायलो, आणि उद्या तिकडे गेल्यानंतर इकडचं सगळं सांगणार आहे की नाही? असंच चाललंय का? म्हणून तोची शब्दाकडे लक्ष ठेवा. चकार वापरावा लागला तुकोबारांना का? कारण की आपली भक्ती आहे, पण ती कशी नाहीये, जिव्हाळाची नाही. पण ज्याच्या अंतःकरणामध्ये प्रेम आहे, जिव्हाळा आहे, तदर्पित खिलाचारिता तद विस्मरणेन परम व्याकुलता. नारदांनी सांगितलं, भगवंताच्या विस्मृतीमध्ये ज्याचा जीव व्याकुळ होतो त्याला भक्ती म्हटलंय. आपलं या सप्ताहात तर त्या सप्ताहालाच आपण तोंड दाखवतो, आहे की नाही? या एकादशी ते ती एकादशी, संपला आपला विषय मध्ये देवाचा. अहो विस्मरणामध्ये व्याकुळता झाली पाहिजे, गोपिकांच्या सारखी भक्ती असली पाहिजे, है ना? आणि अशी प्रेमानं युक्त, ज्ञानानं युक्त ज्या भक्तीचा जो जिव्हाळा जाणतो ना, तोची दैवाचा पुतळा, तोच खरा दैववान महात्मा. आता दैव, प्रारब्ध वगैरे सगळ्या एकाच अर्थाच्या शब्दाचे सगळे अर्थ आहेत. आता ते दैववान म्हणजे प्रारब्ध, दैव, भाग्य है ना, हे सगळे एकाच. तुकोबारायांनी सांगितलं, हे खरे भाग्यवान, हे खरे दैववान. तुम्हाला मूर्तिमंत पुतळा जर पाहायचा आहे तर ज्यांच्या अंतःकरणामध्ये जिव्हाळा आहे भक्तीचा, ते म्हणजे मूर्तिमंत दैवाचा काय आहे, पुतळा आहे. अहो संत महात्म्यांनी अमूर्त वस्तूचे पुतळे तयार केले.
अमूर्त वस्तूचे. आता दैव काही मूर्त आहे का हो? अमूर्त आहे. प्रेम हे मूर्त आहे का? अमूर्त आहे. कैवल्य हे काही मूर्त आहे का? आपल्याला जगामध्ये लोखंडाचा पुतळा पाहायला मिळेल. तुम्ही गुजरातला जा, गरुडेश्वरच्या जवळ लोखंडाचा पुतळा, लोह पुरुष आहे ना, सरदार वल्लभभाई पटेलांचा. आपल्याला लोखंडाचा पुतळा पाहायला मिळेल. जगन्नाथपुरीला जा, तिथे जगन्नाथाचा पुतळा लाकडाचा आहे ना. अहो, लाकूड हे मूर्त आहे, लोखंड हे मूर्त आहे. अनेक ठिकाणी मेणाचे पुतळे आहेत, अनेक ठिकाणी मातीचे पुतळे आहेत, अनेक ठिकाणी दगडाचे पुतळे आहेत. अहो, दगड, माती, मेण हे सगळे मूर्त वस्तू आहेत. मूर्त वस्तूचा पुतळा करता येईल, पण संत महात्म्यांनी अमूर्त वस्तूचे पुतळे करून दाखवले. तुम्हाला जर मूर्तिमंत प्रेमाचा पुतळा जर पाहायचा आहे ना, तर संत महात्म्यांनी सांगितलं, पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्याकडे जा, त्याच्याकडे नीट निहाळून पहा. ते पांडुरंग म्हणजे कसं आहे? विठ्ठल प्रेमाचा पुतळा लावियला चाळा विश्व विठ्ठले.
पुतळा विश्व विठ्ठले.
प्रेम, मूर्तिमंत प्रेमाचा पुतळा म्हणजे पंढरीश पांडुरंग परमात्मा. तुम्हाला जर कैवल्य म्हणजे मोक्ष जर पाहायचा झाला ना, तर नाथबाबांनी सांगितलं, तुम्ही आळंदीला जा, माऊलीच्याकडे पहा. माऊली म्हणजे काय? कैवल्य.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.